परी दुसरी लागली ध्यान टाळी, काही निंदो निटाळी परधन कवळी, ती नव्हे शुद्ध टाळी. टाळा टाळी सटाळी उगीच हसुनी टिंगली साठी टाळी, जी टाळी जन्म टाळी म्हणून जन हो वाजवा शुद्ध टाळी. या टाळीतून काय टाळायचं? टाळी मृदुरमनेसी. आता अर्थ कसा निघतो पा. टाळी मृदुरमनेसी उच्च स्वरे कर टाळी, भाकरी करिता टाळी, मित्रासी म्हणे दे बघू टाळी. नाही का? टाळा टाळी सटाळी, टाळा टाळी सटाळी, भजनी कीर्तनी नर त्यास काळ कवटाळी. नाही का? म्हणून जन हो तुम्ही वाजवा कीर्तनातील शुद्ध टाळी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सद्गुरुनाथ महाराज की जय. त्यास काळ कवटाळी म्हटल्याबरोबर किती जोरात टाळ्या घातल्या हो, की प्रत्येकाला भीती आहे. असो, तराने जयाची असे जन्मभूमी, श्री दत्त उपासना नित्य नेवी, गुरु वासुदेवे कृपा पूर्ण येवी. नमस्कार नाना समाजा त्रिकाळी, तुझी दिव्यनिष्ठा गुरुच्या पदी ते, तया चिंतीशी नित्य एकाग्र चित्ते, आहा गाठिले ध्येय की साधनिया. नमस्कार श्री सद्गुरु कृष्णराया. सद्गुरुनाथ.
झाला अवंती माझी नामे जो रामभद्र वीरमणी, गुणवती भार्या ज्येष्ठा अप्रिय प्रिय रूपमती नवी रमणी. उज्जैनी नगरीमध्ये एक रामभद्र नावाचा राजा होऊन गेला आणि तो रोज महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये येत होता. कशा करता हो? त्याला आता राज्याचा उपभोग जो आहे त्याचा कंटाळा आला होता, नाही का? म्हणून महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये एखादे सत्पुरुष भेटतात का, साधू भेटतात का हे बघण्याकरता तो रोज मंदिरात यायचा, पण त्याला जसे पाहिजे तसे सत्पुरुष भेटत नव्हते. म्हणून त्यांनी आपले सेवक ठेवले मंदिरामध्ये आणि आपल्या राजवाड्यामध्ये आला आणि सेवकांना सांगितलं, तसे सत्पुरुष जर आले तर मला कळवा. आणि राजा राजवाड्यात असताना त्या महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये गुरु शिष्याची जोडी आली. कोण होते हो तो? गुरु शिष्य कोण होते? एके दिनी मच्छिंदर साधू आले तयाची या गावी, आणि उद्धारार्थ नृपाच्या संतांची थोरवी कशी गावी. गुरु शिष्याची जोडी या मंदिरामध्ये आली, नाही का? नानांसारखे सद्गुरू मिळणं आता कठीण आहे, नाही का? आता आस्था चॅनल लावले की गुरुच गुरु. एका ठिकाणी गुरु आले आणि त्या शिष्याने लोन काढलं, नाही का, गुरुची सेवा करण्याकरता, आणि त्या लोन मधून महाराजांना रोजचा पाहुणचार, नाही का? आणि महाराजांच्या लक्षात आलं की या शिष्याकडची घोडी प्रवासाकरता चांगली आहे, म्हणून महाराजांनी स्नान केलं आणि पाटावर बसले आणि अंगात आल्यासारखं केलं. लोकांच्या अंगात येते पण अंगात काय आहे कळत नाही, नाही का? हे महाराज म्हणायला लागले घोडी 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 घोडी. या शिष्याच्या लक्षात आलं की यांना घोडी बळकवायची आहे. मग त्यांनी महाराजांच्या अंगावर पाहिलं तर शाल होती. यांनी आंघोळ केली, महाराजांच्या समोर बसला, शाल जोडी शाल जोडी शाल जोडी.
नाही का? त्या महाराजांच्या लक्षात आलं की आपली शाळजोडी हा भडकावू इच्छितो. मग महाराजांनी मंत्र बदलवला, तुझी तुला माझी मला, नाही का? आणि सेवकांनी पाहिलं त्या दोन गुरु शिष्याच्या जोडीकडे, नाही का? आणि राजवाड्यामध्ये आला, म्हटलं महाराज अद्भुत अशी जोडी आलेली आहे, चला म्हटलं. आणि या रामभद्र राजा घोड्यावर बसला आणि महाकालेश्वराच्या मंदिरामध्ये आला, नमस्कार केला. मच्छिंद्रनाथांनी विचारलं, कोण रे तू? महाराज मी या अवंती नगरीचा राजा आहे, मला परमार्थ पाहिजे. राजा आणि परमार्थ ते आमच्याकडून, आता तू तरुण आहेस नाही का, राजभोग घे. नाही महाराज. मच्छिंद्रनाथांनी विचारलं, म्हणलं तुला परमार्थ आम्ही देतो, पण त्या बदल्यामध्ये तू आम्हाला काय देशील? नाही का? हा म्हणाला, महाराज मला काय कमी आहे? नाही का, माझ्याजवळ काही कमी नाही आहे. तुम्हाला जर प्रवासाचा कंटाळा आला असेल तर एखादा राजवाडा बांधून देतो, दास दासी देतो, नौकर चाकर देतो. अवनीपतीस न्यून काय या जगी असे, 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 अवनीपतीस न्यून काय या जगी असे. दुर्मिळसे वस्तू मला, दुर्मिळसे वस्तू मला, कोणती नसे, कोणती नसे, अवनीपतीस न्यून काय या जगी असे, अवनीपतीस न्यून काय या जगी असे, न्यून काय या जगी, काही कमी नाही मला. तो राजा सांगायला लागला मच्छिंद्रनाथांना, पण macchendranath म्हणायला लागले, आम्हाला तुझा राजवाडा नको.
नोकर चाकर नको, दास दासी नको. हा आम्हाला हे मंदिर फार आवडलंय महाकालेश्वराचं. इथे साधना करावी असा विचार आहे. आम्ही बरेच दिवस बरेच महिने समाधी अवस्थेमध्ये असतो, तेव्हा भूक लागत नाही. एकदा समाधी उतरली की भूक लागते, नाही का? म्हणून उदर भरण नव्हे, जाणीजे यज्ञ कर्म. आम्हाला भिक्षा पाहिजे तुझ्याकडून. कशाची? दूध भाताची. नाही का? माझा शिष्य गोरक्ष तुझ्या दारावर येईल, केव्हा येईल सांगता येत नाही. केव्हा येईल काही सांगता नाही येत. तू भिक्षा द्यायची आणि भिक्षा दिली की आम्ही तुला परमार्थ देऊ, नाही का? दूध भात ताजा देना परमार्थ हमसे लेना. दूध भात ताजा देना परमार्थ हमसे लेना. नहीं चाहे घोड़ा हाथी, नहीं चाहे हीरा मोती, पग में कहना परमार्थ हमसे लेना. दूध भात ताजा देना परमार्थ हमसे लेना. चेला भिक्षा मांगन आवे, तेरे द्वार पे अलख जगावे. दूध भात ताजा देवे, नहीं चिप सोना परमार्थ हमसे लेना. दूध भात, दूध भात दूध भात, दूध भात हमसे हमको देना, परमार्थ हमसे लेना. दूध भाताची भिक्षा द्यायची ताजी आणि परमार्थ घ्यायचा. राजा म्हणाला सोपा आहे मनातल्या मनात, पण मच्छिंद्रनाथांनी ते ओळखलं. ला नौकर चाकर दास दासी यांच्याकडून दूध भात भिक्षा तयार करून घेईल. इतर ठिकाणी केअर ऑफ चालतं, पण परमार्थामध्ये चालत नाही. नाही का? हा, तू तुझ्या पत्नीची मदत घेऊ शकतो. तर ठीक आहे महाराज. आणि राजवाड्यामध्ये आला, या रूपमतीला सांगितलं. आता राजा म्हटलं की त्याला दोन स्त्रिया आल्याच, यालाही दोन बायका होत्या. एक आवडती रूपमती, एक नावडती गुणवती, ती क्षिप्रा नदीच्या तीरावर आश्रमात राहत असे. केव्हा येईल गोरक्ष सांगता येत नाही. या राजाने सविस्तर हकीकत सांगितली रूपमतीला. ती म्हणाला ठीक आहे. आणि दोघांनी दूध भाताची भांडी शिजवायला सुरुवात केली आणि गोरक्षाची वाट पाहत आहे. एक दिवस झाला, गोरक्ष आले नाही. दुसरा दिवस गेला, तिसरा दिवस गेला, दिवस रात्र, आणि चौथा दिवस गेला. नाही का? आता राजा म्हणायला लागला रूपमतीला आपण करार करू. तिला माहित होतं करार हा मोडण्याकरताच असतो, नाही का? कोणता करार? म्हणलं काही वेळ तू जागी राहा, मी झोपतो, आणि मी उठलो की तू झोप. तिने जे हो म्हटलं ना ते नाटकी ढंगाने म्हटलं, तिला ते पटलं नाही. की परमार्थ परमार्थ हमसे लेना, आपला राजा जो आहे, माझा पती जो आहे तो संन्यासी होणार, दीक्षा घेणार, हे तिला पटलं नाही. दोघांनाही जागरण झालेली. आणि राजा झोपलाय. हिने विचार केला की राजेसाहेब झोपले, मी कशाला जागी राहू. ती झोपली. आता दासी जिथं होती तिथेच लवणली. आता पहारे करायला आडवं होऊन झोपता आलं नाही, तो जातीवंत होता, नाही का? तो उभ्या उभ्या झोपला. आणि नेमकी हीच वेळ गोरक्षाने साधली. आधी रात जब बीत गई तब, आधी रात जब बीत गई तब, आधी.
रात जब बीत गई तब, आधी रात जब बीत गई तब, आधी रात जब बीत गई तब, भिक्षा मांगन आया, राज मंदिर के द्वार पे रह कर उसने अलख जगाया. आधी रात जब बीत गई तब, आधी रात जब बीत गई तब, आधी रात जब बीत गई तब भिक्षा मांगने आया. आणि राजमंदिर के द्वार पे रहकर उसने अलख जगाया. अलख निरंजन म्हणून पुकारा केला. आणि हे सगळे निरंजन यांचेच घोरण्याचे आवाज त्या गोरक्षाच्या कानावर चालले. षड्ज मध्यम पंचम नाही का, हे घोरण्याचे आवाज त्या गोरक्षाच्या कानावर गेले आणि गोरक्ष निघून गेले भिक्षा न घेता. राजाला जाग आली, पाहतो तर राणी झोपलेली, दासी झोपलेली. त्या पहारेकऱ्याला विचारलं, म्हणलं तू जागी आहे का? आत्ता झालो महाराज. म्हणलं कुणी आलं होतं का? हो महाराज आले होते, एक कानफाटी जोगी आले होते, ते निघून गेले. आणि राजा धावतच महांकालेश्वराच्या मंदिरामध्ये आला, नमस्कार केला मच्छिंद्रनाथांना. तर महाराज चूक झाली, क्षमा करा, पुन्हा अशी चूक होणार नाही. संतापले मच्छिंद्रनाथ. चल जा निकल मस्त, चल जा निकल मस्त, न करो हमें ग्रस्त, चल जा निकल मस्त, न करो हमें ग्रस्त, तुम में होगा ग्रस्त बेशिस्त राजा, चल जा चल जा, तुम में हुआ ग्रस्त बेशिस्त राजा, चल जा निकल मस्त, न करो हमें ग्रस्त. उनका नहीं मान रूपों से बेभान, कैसे आत्मज्ञान तुझको मिलेगा, चल जा चल जा चल जा. तर इथून निघून जा, वेळेवर तू सावध झाला नाही.
गुण को नहीं मान भूपो से बेभान, या एका वाक्याने महाराजांच्या या राजाला थोडी आशा वाटू लागली. महाराज एक संधी द्या. संतांचा जो संताप असतो तो थोड्या वेळ असतो, नाही का? ठीक आहे, दुसरी संधी देतो. महाराज आता तुमच्या शिष्याला बदललेल्या पत्त्यावर पाठवा. आता पत्ता बदललाय नाही का? मी जालन्याला कीर्तनाला गेलो होतो आत्तामध्ये, औरंगाबादच्या अलीकडे. तिथे मला चहाला बोलवलं. महाराज तुम्हाला घ्यायला कोणी येणार नाही, तुम्ही आम्ही पत्ता लिहून देतो. त्यांनी दिलं सिडको कंपनीच्या समोर, होडकोच्या बाजूला. सिडको होडको, नाही मिला तो खुद हुडको. क्षिप्रा नदीच्या तीरावर गुणवती नावाची माझी पत्नी राहते, त्या आश्रमामध्ये या, तुमच्या शिष्याला पाठवा. ठीक आहे म्हणलं. आणि राजा राजवाड्यात गेलाच नाही, गेलाच नाही. सरळ गुणवतीकडे आला आणि गुणवतीने स्वागत केलं. म्हटलं माझ्यावरचा राग गेला ना? म्हटलं गुणवती चूक तुझी नव्हती, गुन्हा माझा होता, नाही का? मग कसं काय यांना केलं? त्यांनी पूर्ण हकीकत सांगितली. मोठी हुशार होती नाही का? तिने असा विचार केला की 8 प्रहरांचा एक दिवस, नाही का? एक प्रहर किती तासाचा हो? 3 तासाचा. नाही का? समजा तुमचा केबीसी मध्ये नंबर लागला आणि त्या अमिताभ बच्चनना जर हा प्रश्न विचारला तर माझा फोन नंबर घेऊन जा. सद्गुरुनाथ महाराज. तिने 8 प्रहराचा एक तास, 3 तासाचा एक प्रहर याप्रमाणे दूध भाताची भांडी शिजवायला सुरुवात केली आणि जागरण करू लागली. गोरक्ष केव्हा येतो? अहो 6 दिवस झाले गोरक्षाचा पत्ताच नाही. 6 दिवस झाले, 7 दिवस झाले, 8 दिवस झाले. आणि राजाला सांगितलं रामभद्राला, या गुणवतीने माझी स्नानाची वेळ झाली आहे, हे दूध भाताचं भांड तुम्ही ठेवा, मी स्नान करून येते. गोरक्ष जर आले तर त्यांना ही भिक्षा घाला. आणि ही स्नानगृहामध्ये या रामभद्राने असा विचार केला की दूध भाताचं भांड घेऊन बसायचंच कशाला, म्हणून भांड खाली ठेवलं आणि गादीवर बसला, लोढाला टेकला.
टेकला म्हणजे काय, डोळे लावले, ब्रह्मानंदी लागली टाळी, नाही का. आणि ही स्नानगृहामध्ये हे झोपलेले आणि तीच वेळ गोरक्षाने साधली. अलख निरंजन, अलख निरंजन असा पुकारा केला. आणि ही स्नानगृहामध्ये आणि तिच्या कानावर पुसटसा आवाज आला. तर झालं मनामध्ये, म्हणलं, अरे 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 अरे, इतके दिवस आपण याची वाट पाहिली नाही का. तशीच ओल्या वस्त्रांनी निघाली. पाहतो तर महाराज निरंजन झोपलेले. ते दूध भाताचं भांड घेतलं आणि गोरक्षापाशी आली. महाराज हे दूध भाताची भिक्षा घ्या. गोरक्ष म्हणाला आता घेणार नाही, पाठ फिरवली, घेणार नाही ना तुम्ही, एक तर भिक्षा घ्या, नाही तर मला शाप देऊन भस्म करा. पाव पडू मैं तोरी जोगी, मत जा मत जा मत जा जोगी, मत जा मत जा मत जा जोगी, मत जा मत जा मत जा. पाव पडू मैं तोरी जोगी, मत जा मत जा मत जा. अगर चंदन की चितार चाहूं, अगर चंदन की अपने हाथ जला जा, अपने हाथ जला जा, मत जा मत जा मत जा जोगी, मत जा मत जा मत जा. आणि इकडे राजाला जाग आला, पाहतो तर आपली गुणवती नाही. धावत मंदिरात आला आणि महाराजांना प्रश्न केला, म्हटलं महाराज परमार्थ करता नंबर कुणी लावला होता आणि कृपा कुणावर झाली? गुणवती भिक्षा घेऊन आली होती मंदिरामध्ये. तिने विचार केला की गोरक्षाला यायला वेळ लागेल, म्हणून महाराजांनी त्या भिक्षेचा स्वीकार केला आणि आपला वरदहस्त तिच्या मस्तकावर ठेवला आणि समाधी तिला लागली. हा तितक्यात तिथे आला, म्हटलं महाराज माझा नंबर केव्हा लागेल परमार्था करता?
म्हटलं आता तुझ्या परमार्थाची वाट लागली, तर कुठपर्यंत वाट पाहू? तुम्ही माझा उद्धार करणार का? म्हटलं नाही, ही तुझी जी पत्नी आहे ती तुझा उद्धार करेल. मग केव्हा करेल? तर सांगतो, विठ्ठल पंता पोटी घेतील देवत्रयी अंश अवतार. गोदावरीच्या काठी विठ्ठल नावाचा मुलगा जन्माला येईल आणि त्याचं लग्न रुक्मिणी नावाच्या मुलीशी होईल आणि त्या रुक्मिणीच्या पोटी आहे का निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि तुझी पत्नी गुणवती ती मुक्ताबाई नावाच्या अधिपत्याखाली जन्म घेईल आणि ती तुझा उद्धार करेल. तर महाराज मी कोण होईल? तुला तू चांगदेव होशील. मग तोपर्यंत मी काय करू? तर तोपर्यंत संत सहवास कर. संतांच्या सहवासाशिवाय पर्याय नाही, नाही का? असा साधू संग घडो मज लागी, हेची मागतसे तुझ लागी, ज्या पुरुषाच्या दर्शन मात्रे होती कृतार्थ वागी. म्हणून पूर्वपदामध्ये संतश्रेष्ठ दीनदयाघन महाराज वर्णन करतात, साधू संग घडो मज लागी, साधू संग घडो मज लागी, सद्गुरुचा झाला प्रसाद, आम्ही गाऊ त्याचे प्रसाद. सप्तसुरातुनी सप्त ऋषींचे मागू आशीर्वाद, आम्ही गाऊ त्याचे प्रसाद. शिर ठेविले नाना चरणी, स्पर्शती कृष्णा जाय विरोनी, अनाहताचा गाणी नाद, आम्ही गाऊ त्याचे. आम्ही रंगू ब्रह्म रंगात आनंद नमावे गगनात, तो अमृत प्रभुत गाद गाऊ त्याचे पद. दास विनवितो सर्वांना दुरी.